नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहताय LS Marathi. पाहूयात सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. सरकारमधील पक्ष आता एकमेकांचे पक्ष खायला निघालेत. भाजप आरोपी, भ्रष्टाचारी आणि गुन्हेगार लोकांना पक्षामध्ये प्रवेश देत आहे. भाजपनं आत्मनिर्भर भारताचं स्वप्न दाखवलं, मात्र भाजप स्वतःच आत्मनिर्भर नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवर देखील जोरदार हल्लाबोल केलाय. पुणे जमीन घोटाळा प्रकरणावरूनही मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर त्यांनी जोरदार टीका केली आहे. अजित पवारांच्या मुलाचा घोटाळा बाहेर काढणारे हेच, तक्रार करणारे हेच आणि क्लीन चिट देणारेही हेच, असं म्हणत ठाकरेंनी टीका केली आहे. तर काही लोक उठसूट दिल्लीला जात असतात असं म्हणत eknath shinde यांची त्यांनी नक्कलही केली. मालेगाव इथल्या डोंगराळे इथं अत्याचार आणि खून प्रकरण झालेल्या चिमुकलीच्या कुटुंबियांची मंत्री नरहरी झिरवाळ यांनी भेट घेतली. मनोज जरांगे आणि मंत्री गिरीश महाजन यांनीही या चिमुकलीच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी डोंगराळे इथून थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी मोबाईलवरून संपर्क करून पीडित चिमुकलीला न्याय देण्यासाठी तातडीनं आरोपीचा एन्काउंटर करण्याची मागणी केली आहे. दरम्यान मंत्री महाजन यांचे डोंगराळे गावात आगमन होताच गावातील महिला आणि विद्यार्थिनींनी आक्रोश करत आरोपीला तातडीनं फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. भारत आणि इस्रायल व्यावसायिक मंचच्या बैठकीत सहभागी होण्यासाठी केंद्रीय मंत्री पीयूष गोयल इस्रायलमध्ये दाखल झाले आहेत. कालपासून या बैठकीला सुरुवात झाली आहे. शेती, सांडपाणी प्रक्रिया, सायबर सुरक्षा, स्मार्ट मोबिलिटी यासारख्या क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख इस्रायली कंपन्यांच्या वरिष्ठांची ते भेट घेणार आहे. भारत आणि महाराष्ट्र यांच्यासाठी यातून लाभ मिळवण्यासाठी ते या दौऱ्यावर आहेत. व्यापार, तंत्रज्ञान आणि गुंतवणुकीवर या दौऱ्यात चर्चा होणार आहे. काल ताम्हिणी घाटात थार कारचा अपघात झालाय. अपघातात चार तरुणांचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण बेपत्ता झालेत. पुण्याहून कोकणच्या दिशेने सहा तरुण निघाले होते, यावेळी हा अपघात झाला. या अपघातात पाचशे फूट दरीत थार कार कोसळली आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि रेस्क्यू टीम दाखल झाली असून दोन तरुणांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. भाजपकडे सत्ता आहे, त्यामुळे ते काहीही करू शकतात. ब्लॅकमेलिंग हे त्यांचं राजकारणाचं मुख्य हत्यार बनलंय, अशी टीका माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी केली आहे. राज्याच्या राजकीय समीकरणांवर बोलताना त्यांनी भाजपला दणका देत अमित शहा यांच्या विधानाची आठवण करून दिली. भाजप दोन कोबड्यांवर चालते हे शब्द स्वतः अमित शहा यांचे आहेत. आता त्या दोन कोबड्या बाजूला टाकण्याचा प्रयत्न केला जातोय, त्या गेल्या की भाजप धाडकन पडणार आहे, असंही त्या म्हणाल्या. या विधानांमुळे चिखलदरा मतदारसंघातील आणि राज्यातील राजकीय घडामोडींना नवा रंग चढला असून आगामी निवडणुका अधिकच चुरशीच्या होण्याची चिन्ह आहेत. अमरावतीत मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या तरुणीनं भरधाव कार चालवत चार जणांना धडक दिली आहे. शुद्धीत नसल्यानं युवतीचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि तिने दुचाकीस्वार आणि हातगाडीवाल्याला धडक दिली. या अपघातानंतर संतप्त नागरिकांनी कारची दगडांनी तोडफोड केली. या अपघातात दोन दुचाकींचं मोठं नुकसान झालंय. यावेळी कार चालक युवतीला महिलांकडनं मारहाण झाल्याचा प्रकारही घडला आहे. अवयवदान प्रक्रियेत पारदर्शकता आणि एकसमानता आणण्यासाठी धोरण तयार करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. विविध राज्यात असलेल्या नियमांमध्ये एकसमानता आणणं हाही यामागचा उद्देश आहे. या संदर्भातील एका याचिकेवर निर्णय देताना कोर्टाने हे निर्देश दिले आहेत. अवयव प्रत्यारोपण करण्यासाठी आदर्श वाटप निकष असणारे हे राष्ट्रीय धोरण असावं, असं न्यायालयानं म्हटलं आहे. शरद पवार यांचे निकटवर्तीय समजले जाणारे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा राजीनामा दिला आहे.
काल अचानक त्यांनी हा राजीनामा दिला. यासाठी त्यांनी प्रकृती अस्वास्थ्याचं कारण दिलं आहे. मात्र स्थानिक निवडणुकीतील वादामुळे त्यांनी तडकाफडकी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. काही कालावधीनंतर आपण पुन्हा सक्रिय होऊ असंही त्यांनी म्हटलं आहे. येत्या चोवीस तारखेला पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठीची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. जिल्हा परिषदेच्या त्र्याहत्तर गटांसाठी आणि एकशे शेहेचाळीस पंचायत समित्यांच्या गणांसाठी ही यादी असेल. तीन नोव्हेंबर रोजी यादी प्रसिद्ध केल्यानंतर जिल्हा परिषद गटासाठी सतरा तर पंचायत समितीच्या गणासाठी चार हरकती प्राप्त झाल्या होत्या. यावर कार्यवाही झाल्यानंतर आता सोमवारी अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. पीसीएमसी परिसरातील औद्योगिक वसाहतीतील कंपन्यांमधून बाहेर पडणारे खराब पाणी तसंच अनेक ठिकाणचे मैलायुक्त पाणी मुळा नदीपात्रात सोडलं जात आहे. यामुळे मुळा नदी प्रचंड प्रदूषित होते आहे. नदीपात्रात प्रदूषित पाणी सोडल्यामुळे जलपर्णींची संख्या देखील वाढली आहे. दुर्गंधीबरोबरच डासांच्या संख्येत देखील वाढ झाली आहे. त्यामुळे प्रदूषित पाणी नदीपात्रात सोडणाऱ्या कंपन्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाच्या तेल कंपन्यांवर निर्बंध घातले होते. याचा भारतावर झालेला परिणाम आता दिसू लागलाय. नुकत्याच आलेल्या आकडेवारीनुसार भारतात येणाऱ्या रशियन तेलाच्या पुरवठ्यात सहासष्ट टक्के घट झाली आहे. रशियाबरोबर व्यवहार करणाऱ्या देशांवर दंड लावण्याची ट्रम्प यांची सततची धमकी असते.